हाय हॅलो, मी दीपाली तुमचं या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत करते. कशा आहात सगळ्या? मस्त मजेत ना? थंडी खूप पडली आहे, त्यामुळं पौष्टिक असे मेथीचे, डिंकाचे, हळीवाचे, शेंगदाण्याचे, तिळाचे अशा खूप साऱ्या लाडूंची ऑर्डर अस होती. पण प्रत्येक लाडूंचा व्हिडिओ करणं काही शक्य झालं नाही, म्हणून अगदी पॅकिंग करतानाचा छोटासा सात मिनटाचा व्हिडिओ केला आहे, तो कुठेही स्किप न करता पहा. आणि मला तुम्हाला मी आज एक गोष्ट सांगणार आहे. मला आजचा आलेला अनुभव, एका ताईंनी कसं केलं, एक मिनटं पुढं तुम्हाला सगळ्यात शेवटी खूप छान असा माझा लाडू किती सुंदर, त्यात किती प्रकारचे ड्रायफ्रूट आहेत, दिसतो कसा, त्यात म्हणजे तो किती तुपात बनवला आहे ते पूर्ण मी दाखवलं आहे. तुम्ही पहा, नंतर मला कमेंट करून सांगा की हे लाडू कसे आहेत आणि ते कसे विक्री मी करायला हवेत. आता एक गोष्ट सांगते, मला आज एका ताईंची पाच किलो डिंक लाडूची ऑर्डर होती. एका ताईंची म्हणजे पाच जणींनी ते पाच किलो लाडू घेतले होते, एका स्कूलमधली ऑर्डर होती. आणि त्यांना मी अगोदरच फोनवरतीच सांगितलं होतं की माझे लाडू सातशे रुपये किलो आहेत आणि त्या माझ्यापासून कायमच बरेच दिवस झालं लाडू घेतात. तर ठीक आहे बोलल्या, पाच किलो लाडू घेऊन या म्हटल्या. मी लाडू घेऊन गेल्यानंतर त्या मला बोलल्या की तुम्ही पाचशे रुपये किलो लाडू द्या. आता तुम्ही मला सांगा की मी पाचशे रुपये किलो लाडू एवढे कमी कसे करून देऊ? आमच्या कराडमध्ये आठशे, नऊशे, हजार रुपये किलो लाडू आहेत आणि एका किलो मागं दोनशे रुपयाचा तोटा करून मी त्यांना लाडू कसे काय देणार? मला फायदा तर काही पडणारच नाही, माझ्या कष्टाचा पण फळ पडणारच नाही. मग अशा प्रकारचे लोकही आपल्याला भेटतात. आणि व्यवसाय करताना अशी लोकं म्हणतात की डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवूनच बोलायचं असतं. मग अशा लोकांबरोबर कसं तोंडात साखर ठेवून बोलायचं हे तुम्हीच मला सांगा बरं. मलाही थोडाफार कुठं तर राग आला, मी ही ऑर्डर कॅन्सल केली. म्हटलं ठीक आहे, तुम्ही काय लाडू घेऊ नका आणि इथून पुढे ऑर्डरही देऊ नका. अशा पद्धतीच्या लोकांबरोबर असंच बोलावं असं मला थोड थोड्या मिनटासाठी वाटलं. तुम्ही सांगा की ड्रायफ्रूट किती महाग आहेत, त्याच्यानंतर तूप सहाशे ते सातशे रुपये किलो आहे, मखाने बाराशे रुपये किलो आहेत, काजू, बदाम, मनुके, मगजबी, खसखस, खोबरं, डिंकाच्या लाडूतले सगळे प्रोडक्ट खूप म्हणजे खूप महाग आहेत. आणि आपला लाडू पूर्ण म्हणजे पूर्ण क्वालिटीचा असतो. आपण प्रत्येक पदार्थ घरगुती तुपातच बनवतो. भरपूर ड्रायफ्रूट, भरपूर तूप आणि भरपूर डिंक वापरून हे लाडू आपण करतो. तरीही लोक अशी का वागतात, अशी का करतात याचा प्रश्नच मला पडत पडतो. आज तीन वर्षात मला हे पहिलंच कस्टमर असं भेटलं आहे की पटकन एका किलो मागं दोनशे रुपये कमी करणार. असो, आपण व्यवसाय करतोय म्हटल्यानंतर आपल्याला अशा गोष्टींनाही सामोरे जावंच लागतं, त्याला पर्याय नसतो. पण तुमच्याशी ही गोष्ट मला शेअर करावी वाटली म्हणून मी अगदी छोटासा व्हिडिओ बनवला.
जेव्हा आपण एखाद्या मॉलमध्ये जातो, एक कुठेही खरेदी करतो, तिथं आपण मोलभाव करतो का हो? अगदी प्लास्टिकची पिशवी घ्यायची म्हटलं तरी आपल्याला ते म्हणतात पाच रुपये द्या. मग आपण एखाद्या शेतकऱ्याकडे गेलो, भाजी घ्यायला गेलो तर तो पिशवीही देतो, जास्तही टाकतो. आणि ज्यावेळी आमच्यासारखे लोकं घरगुती प्रोडक्ट बनवतात त्यांची क्वालिटीही एखाद्या हॉटेलपेक्षा, एखाद्या दुसऱ्या मॉलपेक्षाही क्वालिटी चांगली असते. तरीही लोकं विचार कसे करत नाहीत की आपण एवढा कमी रेट करून त्यांना मागतोय, हे त्यांना परवडत असेल का? आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं न म्हटल्यानंतर मी ऑर्डर कॅन्सल केल्यानंतर त्यांचा मला परत फोन आला संध्याकाळी घरी आल्यानंतर की मॅडम आम्हाला लाडू हवे आहेत. मग मी जास्त काय त्यांना रागात बोलली नाही, कारण तिथंच आमचं जरा बोलणं झालं होतं. मग मी म्हटलं मॅडम तू मी ऑर्डर कॅन्सल केलेली मला काय एवढ्या कमी रेटनं परवडणार नाहीत, तुम्हाला जर दुसरीकडे कुठं मिळत असतील तर तुम्ही घ्या. मग त्याच्यानंतर त्या म्हटल्या नाही मॅडम तुमचेच लाडू आम्हाला हवे आहेत, आम्ही दुसरीकडे चौकशी केली, नऊशे हजार रुपये किलो आहेत, तुमची क्वालिटीही चांगली आहे, फक्त तुम्हीच लाडू द्या. मग ते पाच किलो लाडू मी दुसरीकडे फिरवले होते, दुसऱ्या कस्टमरला दिले होते. मग त्यांना म्हटलं आता दोन दिवस तुम्ही थांबा, तुम्हाला मी नंतर तयार करून देते. मग अशा पद्धतीची लोकं असतात की ते बाहेर कुठंतरी म्हणजे एकदम हलक्या क्वालिटीतलं त्यांना प्रोडक्ट एखादा मिळतो किंवा कुणाकडून तरी माहिती मिळते की अशा व असे असे इथे इथे लाडू आहेत आणि मग त्याची चवही त्याप्रमाणेच असणार ना. ज्यांचं रेट कमी आहे ते प्रोडक्टही म्हणजे कमी दर्जाचेच वापरणार, हलक्या पातळीचेच वापरणार. आपलं जसं पुरेपूर आपण साहित्य वापरतो आहे, क्वालिटी सगळ्या क् पदार्थांची क्वालिटी आपण बघून घेत असतो, पदार्थ चांगल्या क्वालिटीचे घेतो. खोबरं आपण कुठंही खराब झालेलं घेत नाही. आपण खारीक जी घेतो ती पूर्ण अख्खी घेतो, खारकीची पूडही आपण वापरत नाही. का तर खारकीची पूड कधी कधी खराब खारकींचीही केली जाते, कदाचित ती कडूही असते, म्हणून मी खारकीची पूड वापरत नाही. मी स्वतः खारीक आणते, फोडते आणि घरी खारकीची पूड बनवते. मग तुम्ही सांगा एवढ्या कमी रेटनं मला लाडू कसे परवडणार? आणि मी घरपोच डिलिव्हरी देते, ट्रॅव्हलिंगचा खर्चही घेत नाही, तरीही लोकं अशी वागतात. असो, बिझनेस कर करतोय म्हटल्यानंतर आपल्याला अशा लोकांशी डील करावीच लागणार. आता पहा, हा जो लाडू मी दाखवते तुम्हाला पूर्ण तुपातला आहे, किती छान मनमोहक सुंदर दिसतोय पहा बरं. अगदी बघितला की खावासा वाटणारा पदार्थ. यात भरपूर मी ड्रायफ्रूट टाकले आहेत, भरपूर तूप घातलं आहे, डिंकही भरपूर वापरला आहे. आणि ज्यावेळी मी वजन करते त्यावेळी मी एक ते दोन लाडू एक्स्ट्रा टाकते. का एक्स्ट्रा टाकते? कारण की जाईपर्यंत एखादा लाडू फुटतो, तुटतो, त्यामुळं मी एखादा दुसरा लाडू जास्तीचा टाकतच असते. प्रत्येक ऑर्डरमध्ये, प्रत्येक पुड्यात, अर्धा किलोचा असो किंवा एक किलोचा असो, मी एवढ्या क्वालिटीचे पदार्थ सर्व बनवते की तो पदार्थ खाल्ला की कस्टमर कधीच नावं ठेवणार नाही किंवा दुसरीकडे कुठंही जाणार नाही. एवढ्या छान पद्धतीचे आपले हे लाडू असतात. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून मला नक्की सांगा.
आणि नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आपण आपल्या लाडूसाठी हळीव वापरतो, मखाणे वापरतो, खसखस वापरतो, भरपूर ड्रायफ्रूट वापरतो, तूप वापरतो. खारकीची पूड मी स्वतः घरी बारीक केलेली असते. हे सर्व प्रो प्रोडक्ट एकत्र करूनच हे लाडू खूप छान पद्धतीने बनवले जातात, घरगुती पद्धतीने बनवले जातात. त्यामुळं या लाडूचे रेटही खूप थोडेफार जास्त असतात. आपण घरपोच डिलिव्हरी देतो, त्यामुळं आपल्याला पदार्थांचे रेट तसे ठेवावे लागतात. आपण जर क्वालिटी पदार्थ दिला तर त्याला रिस्पॉन्सही चांगला मिळतो, कस्टमरही चांगले मिळतात. त्यामुळं कोणताही पदार्थ बनवायचा झाला तर तो क्वालिटीचाच बनवा.